पुण्यातल्या किती लोकांना गरुडेश्वर हे नाव ठाऊक आहे मला ठाऊक नाही. गरुडेश्वर. पण एक चार पाच वर्षापूर्वीची घटना आठवा. आपले सन्माननीय प्रधानमंत्री, पंतप्रधान त्यांच्या वाढदिवशी त्यांच्या आईचं दर्शन घेतल्यानंतर विमानानं गरुडेश्वरला पोहोचले. गरुडेश्वरला त्यांनी समाधीची पूजा केली, नमस्कार केला, प्रार्थना केली आणि तिथून निघाले. ही बातमी जेव्हा मी वाचली तेव्हा मला कळेना की ज्या गरुडेश्वराचं नाव असंख्य लोकांना ठाऊक नाही ते आमच्या पंतप्रधानांना कसं ठाऊक आहे. त्यांची भेट झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, आप अपने जन्मदिन पर गरुडेश्वर कैसे गए? आपको गरुडेश्वर के बारे में क्या पता? त्यांनी सांगितलेलं उत्तर सांगतो तुम्हाला. ते म्हणाले, स्वामीजी, मैं गरुडेश्वर में तीन चार महीने रहा हूं, साधु के रूप में रहा हूं और मैंने तीन चार महीने वहां पर तपस्या की है, टेंबे स्वामी के सानिध्य में की है. मी त्यांना लगेच प्रश्न विचारला, आपको तीन चार महीने समय कब मिला? त्यांनी म्हटलं, इमर्जन्सी में मिला. आणीबाणीच्या काळामध्ये साधू वेशामध्ये राहून त्यांनी त्या ठिकाणी तप केलं. याचा अर्थ त्या ठिकाणची महत्ता त्यांच्या अंतरंगामध्ये भिनली. पहिली तर गोष्ट, आपल्या देशाला अशा प्रकारचा तपस्वी पंतप्रधान मिळाला हा भगवंताचा आपल्यावरती सर्वात मोठा कृपाभाव आहे.